नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान भाजपच्या ईव्हीएम घोटाळ्याविरुद्ध समाज आता जागरूक होतोय. ईव्हीएम हे एका प्रकारे लोकशाहीवरचे संकट बनले आहे. देशावर, समाजावर जेव्हा जेव्हा संकट आले तेव्हा महाराष्ट्र पेटून उठला होता असा इतिहास आहे. ईव्हीएम घोटाळ्यानिमित्त इतिहासाची पुनरावृत्ती झाली आहे. सोलापूरच्या मारकडवाडीत ईव्हीएम विरोधात ठिणगी पडली आहे. ईव्हीएम ऐवजी मतपत्रिकांवर मतदान घ्या अशी अशी गावाची मागणी आहे. गावाने मतपत्रिकांवर मतदान प्रक्रिया राबवण्याचा निर्णय घेतला आहे, परंतु प्रशासनाने त्यांना जमावबंदी केली. त्यामुळे आता बॅलेटसाठी बॅटल सुरू झाले आहे. राष्ट्र राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज गावाला भेट दिली. या भेटीत विशाल मेळाव्याचे स्वरूप आले. गावकऱ्यांची मोठी गर्दी झाली. या गर्दीच्या साक्षीने मतपत्रिकांवरच मतदान घेण्यासाठी गावागावांमध्ये ठराव करा असे आवाहन करत शरद पवार यांनी रणशिंग फुंकले आहे. विधानसभा निवडणुकीतील मताचा ट्रेंड व लागलेला निकाल आश्चर्यकारक असल्याने जनतेला निकालाची आस्था राहिली नाही. त्यांच्यात अस्वस्थता पसरली आहे. संबंध देशभर मारकडवाडीच्या घटनेची चर्चा सुरू आहे. या गावाने संपूर्ण देशाला जागे केले आहे. म्हणूनच लोकशाही जिवंत ठेवायची असेल, लोकांच्या मागणीला न्याय मिळत नसेल तर लढा उभारून न्याय मिळवू याकरिता गावागावात ईव्हीएमवर मतदान नको म्हणून ठराव केले पाहिजेत. मारकडवाडीत पडलेल्या ठिणगीचा देशभर वणवा पेटला पाहिजे असे शरद पवार म्हणाले आहेत. एवढंच नाही तर राज्य सरकार, केंद्र सरकार व निवडणूक आयोगाला उघडपणे आव्हान देत शरद पवार म्हणाले की गावातील दडपशाहीच्या सर्व रेकॉर्डची जमावबंदी, पोलीस केसेस याची माहिती द्या, त्या आम्ही राज्य सरकार, केंद्र सरकार आणि निवडणूक आयोगाला देऊन जाब विचारू असे सांगत म्हातारे केल्याचे दुःख नाही पण काळ सोकावता कामा नये असे म्हणत वेळीच तुमच्या अधिकारावरील संकटाला थोपवू असे शरद पवार म्हणाले आहेत. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी ठणकावताना शरद पवार म्हणाले की या गोष्टीत आम्हाला राजकारण करायचे नाही, पण जनतेच्या मनातील शंका दूर झाली पाहिजे. गैरविश्वास निर्माण होऊ नये म्हणून मुख्यमंत्री फडणवीसांनी मारकडवाडीला भेट द्यावी व गावकऱ्यांना सहकार्य करावे. मारकडवाडीचा आवाज संसदेत उठणार असून उठवणार असून हा प्रश्न धसास लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही आणि न्याय मिळवल्याशिवाय थांबणार नाही असे त्यांनी सांगितले आहे. एवढंच नाही तर प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले, संपूर्ण महाराष्ट्रात एकंदरीत अशीच परिस्थिती आहे. मतदानाच्या निकालावर जनता समाधानी नाही. निकालाचे आकडे आश्चर्यकारक आहेत. मारकडवाडी गावातून उठाव झाल्यामुळे माळशिरस तालुक्यातील काही गावांचे फेरमतदान घेण्याचे मागणीचे ठराव मला मिळाले आहेत. ग्रामस्थांनी प्रतिज्ञापत्र करून देण्याची तयारी सुद्धा केली आहे. त्यामुळे मारकडवाडीतून हा वणवा देशभर पसरणार असून ही तर फक्त आंदोलनाची सुरुवात आहे. येणाऱ्या काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांची सर्व मतदान प्रक्रिया ही बॅलेट पेपरवर होईल असा विश्वास व्यक्त केला आहे. यावेळी व्यासपीठावर माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील, वंदना चव्हाण, खासदार धैर्यशील मोहिते पाटील, अनिल सावंत यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान आम्ही इकडे एक मत दिले की तिकडे दोन मते पडली आहेत असे सांगत मारकडवाडी गावचे माजी सरपंच दगडू तानाजी मारकड यांनी आम्हाला आमचं मतदान तपासायचं आहे अशी मागणी केली आहे. ते म्हणाले, राम सातपुते यांनी आम्हाला फसविले असून गावाला कोणताही निधी दिला नाही. बाळूमामा मंदिरालाही मदत केली नाही. मात्र ते स्वतःसाठी चार चार बंगले घेत आहेत. मशीनमध्ये गडबड असल्याने आमचा राग असून मतपत्रिकेवर मतदान घ्या, मशीनमध्ये गडबड असल्यानेच घोळ झाला आहे असे ठासून सांगत त्यांनी ईव्हीएमवर आक्षेप घेतला आहे. दरम्यान शरद पवारांसमोरच उपस्थित ग्रामस्थ महिलांनी एल्गार पुकारला आहे. आमचे मतदान कोठे गेले ते समजले नाही, ते बघायचे होते, पण बॅलेट पेपरवर प्रशासनाने मतदान करू दिले नाही. आमच्यावर शासनाने अन्याय केला, पोलिसांनी दमदाटी करून गुन्हे दाखल केले.
आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे अशी भूमिका महिलांनी मांडली आहे. ईव्हीएम हटवा आणि देश वाचवा अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या आहेत. अमेरिकेने व काही देशांनी एकेकाळी ईव्हीएमवर निवडणुका घेण्याचा विचार केला, पण ईव्हीएममध्ये पारदर्शकता नसल्याने मतपेटीत टाकण्याचा लोकांचा अधिकार त्या देशांनी अबाधित ठेवला. युरोप खंडातल्या बहुतांश देशांमध्ये ईव्हीएमवर मतदान होत नाही. अख्खं जग बॅलेट पेपरवर मतदान करतंय, तर भारतात तसं का होत नाही अशा शंकेने लोक अस्वस्थ झाले आहेत.